सो हे गाईज, मी आहे प्रतीक गाडे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगिंगच्या दुनियेमध्ये. या दुनियेचं नाव आहे pratikgadevlogs. तर मित्रांनो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोर, तर त्या शाळेतील शिक्षकांनी आपल्याला त्या ठिकाणी बोलवलेले. मित्रांनो, आज आहे शाळेमध्ये एक कार्यक्रम आणि तो कार्यक्रम कोणता आहे तर मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर तुम्हाला माहिती असेल ना, आठवडे बाजार वगैरे असतात खेडेगावाकडं. तर मित्रांनो, आज आहे शाळेमध्ये आनंदी बाजार, म्हणजेच छोट्या मुलांचा आठवडे बाजार. तर मित्रांनो, खूप मजा येणार आहे. चला, आपल्याला जायचं आहे, खूप उशीर झाला आहे, 9 वाजता बोलवलं होतं त्या शिक्षकांनी, तर आपल्याला जायचं आहे आता. बघा कसं काय छोट्या मुलांचा क्यूट असा बाजार, चला बघायला. आधी काय विकतो तू?
भजी.
भजी कितीला?
10ला 3.
10ला 3. अरे वा, आम्हाला 4 तरी द्यायचे राव, आम्हाला 4 तरी दे. वा सबस्क्रायबर, काय विकतोय? मंचुरियन कितीला?
10 रुपयाला 5.
10ला 5. अरे वा, किती आणले? पॅटीस पण आहे काय? पॅटीस कसं?
15 रुपयाला 1.
15ला 1. वा वा वा. बा, तू काय विकतोय?
हा?
काय विकतोय? चिप्स आहे काय?
खराट चिप्स आणि तिखट चिप्स.
तिखट चिप्स दाखव बरं. हा, हे साधे चिप्स आणि तिखट चिप्स कितीला?
हा?
कितीला?
5ला 7.
5ला 7.
7.
बर.
विकतो बाळा?
ओली भेळ.
ओली भेळ कुठे आहे भेळ?
हा.
एवढीच काय?
नाही अजून नाही.
बाकीचं आहे ना सगळं मटेरियल?
खाली.
कितीला? एक डिश?
10 रुपयाला एक प्लेट.
एक प्लेट 10ला.
हा, आणि पार्सल न्यायची असली तर 60 रुपयाला.
ओके. 60 रुपयाला पार्सल.
हा.
10चीच 60ला पार्सल.
हा, पार्सल न्यायची असली तर 40 रुपयाला 60.
पार्सल लय मागे राहू.
नाही, 50 रुपयाला.
इथंच खाल्लेले परवडल.
इथंच खा मग.
काय विकताय?
पेर.
पेन कुठे? पेर का पेन?
पेर पेर.
बेरी बोर. मग काय आहे बाई, काय विकतोय नक्की काय कळा ना. भेळ होय. भेळ म्हण ना, भेळ. कितीला भेळ आहे?
हिरो झाला रे.
कितीला भेळ?
10 रुपये.
हम्म?
10 5 रुपयाला.
5 रुपयाला एक पुडा का एवढा?
हा.
10ला 2. स्वतःच खातोय. दक्ष काय विकतोय तू? काय विकतोय?
कडीपत्ता शेंगा.
कोणची शेवगाची शेंगा? कशी? कितीला?
10 रुपयाला. नाही, 10 रुपयाला म्हणजे 10 रुपयाला.
10 रुपयाला.
अरे कहना क्या चाहते हो?
किती 10 रुपयाला? ती बांधून ठेवली एक एक 10ला ना एवढं.
देऊ का? दे पैसे तर.
हा, पैसे नाही ना आणले.
पैसे.
उधार देतो का?
हा, देतो.
देतो उधार?
नाही.
नाही.
घरी आलो मी.
काय मित्र आहे का तू?
घरी घेऊन आलो.
शेंगा पाहिजे बाबा आम्हाला.
मग आमची मम्मी शेंगा घेते. कितीला आहे शेंगा? तिला कळा ना.
कितीला आहे शेंगा?
10 रुपयाला.
10 रुपयाला येते.
10ला एक एवढं. चांगल्या बघून घे. बदलून देणार ना नंतर? नंतर बदलून देणार का?
बदलून येत नाही बाबा, दुकानात घेते.
नाही येत का?
एकदा घेतलेली परत वस्तू घेत नाही माघारी, आहे का नाही?
जाऊ दे, द्या मग आता काय.
आणि कढीपत्ता कितीला आहे?
कढीपत्ता कितीला आहे? कसं असेल विकती तू?
2 रुपयाला एक. जिलेबी.
जिलेबी कितीला?
10ला.
10ला किती? एक पाऊच, एक पॅकेट.
हा.
अजून कोणची भाजी?
भाजी पण आहे. पालक.
म्हणजे तुझीच आहे का? हे तुझंच आहे ना? बरं नाही मम्मी तू पण घेतली जिलबी?
हा
ढोकळा काढून घेतला.
बघा, thank you. ढोकळा नाही, ढोकळा खाल्लेला आहे.
बघ पर्स बीस पद्धतशीर नियोजन आहे. दाया काय विकतो तू?
बर्फी, लिंबू, शेंगा.
बर्फी, लिंबू, शेंगा. कसं कसं
ही 10 रुपयाला 5 आणि 10 आणि ही 10.
शेंगा? हा 10 रुपयाला. Okay okay nice. Popcorn कितीला रे?
10ला.
10ला एक पाऊच.
हा.
आणि कौट
कौन 5ला 10ला.
5ला आणि 10ला.
हा.
मोठे 10ला, बारके 5ला.
हा. आणि कांद्याची पात होती ती 5ला विकत होतो.
संपली काय?
हा हा.
संपली. वा वा, हिच्या सगळ्यात पहिल्यांदा सगळं खपून गेले हिची कांद्याची पात. नाईस. अरे वा, चहा आला घेऊन. घे चहा. नको नको, मला नको, मला नको, चहा पितो आपला. गाईज या चहा प्यायला.
मस्त.
कसं नियोजन आहे, मस्त ना बिल्डर?
एकच नंबर. आधी बसलाय भजी खात, नाही खपलं तरी चालेल, पण तो स्वतः खाणार.
हा मी खातो. आधीच कामच डेंजर, स्वतःच खात बसलाय. किधर है, किधर है तुम्हारा घर पे? गाईज एवढी गर्दी आहे, कालवामुळे आवाजच यायचा नाही, तरी पण आपण एक एक विचारू. ओ कसं आहे भाजी? मोठ्याने मोठ्याने मग. ही 40ला आणि हे 50ला, एवढं 15ला.
15ला.
अरे छान छान. आणि हे सगळं 40ला. तू काय विकतोय मित्रा? चिंचा कितीला? किती?
10ला 5.
10ला 5 चिंचा. फक्त चिंचाच राहिल्यात काय?
मग मी आणणार आहे तो.
अजून चिंचा का? छान. तुम्ही काय शेंगा विकताय का? भाजलेले आहेत ना? कितीला पाकिट एक?
20ला.
20ला. 20ला एक पाकिट. आणि आळूची पानं
रुपयाला एक.
1 रुपयाला एक.
नाश्ता चाललाय. तू काय कांदा विकतोय? समोसा आणि कांदा कितीला? समोसा कितीला? 10ला एक. आणि कांदे कसं? 20 रुपयाला अर्धा किलो. 15ला मिरच्या, 15ला, 10ला देतात मी. अरे देतात पण 10ला. हा काढतोय. बघ यांनी मिरच्या घेतल्या मॅडम. आमच्या मम्मीला कवड घ्यायची, आता कवड बघू. 5ला आणि 10ला आहे. देऊ का? 10 आहेत का?
10ला
10ला एक आहे.
दे की.
आहेत का पैसे? देऊ का? आहेत ना? हा दे 10ला. मदरने आमच्या कवड घेतल्या. पॉपकॉर्न की मला घरी खायला. एकच पॅकेट राहिलंय. हे तर सगळंच खपतंय आज भाऊचं सगळं.
10लाच आहे.
हो का, आता हे पण जाईन. घे दे एक पॅकेट दे, घरी होईन मला पॉपकॉर्न.
मग ते सुट्टे चल ती दे.
ओके. आमच्या मम्मीने पिशवी फुल भरली. अख्ख्या बाजारात हे तर सगळं खपत चाललंय. संपत आलं बघा सगळं, फक्त कवट राहील.
कितीला बर्फी? 10च्या 3 का द्या आम्हाला.
10चे 3 बर्फी घे मला बी बर्फी घे मम्मी.
बरोबरच या ठिकाणी खाऊ गल्लीचे स्टॉल लावलेले विविध विद्यार्थ्यांनी पालकांनी
मम्मी बर्फी मला.
हा बर्फी चल.
भरून आणले, त्याचा सुद्धा आस्वाद घ्यायचा आहे.
3 आहेत ना?
अगदी प्रत्यक्ष गाव मोठा बाजार जसा भरतो त्या पद्धतीने या ठिकाणी पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी मेहनत घेऊन या ठिकाणी या बाजार
4 बर्फी 10 मध्ये. घे तुला पण बर्फी घेतली मस्त पैकी. बिल्डर घे, दर बिल्डर. काय काय करतं काय नाही. नाही काय आलं?
हे घ्यायचे पपई घ्यायची मग.
काय घेते? पपई
कितीला बाळा? 20ला आहे का?
20 ला एक घे. घे
आलेल्या सर्व पालकांचं पुन्हा एकदा
उजव्या हातात, उजव्या हातात पैसे घ्या.
उजव्या हातात घे पैसे.
जिल्हा परिषद शाळा खोरच्या वतीनं हार्दिक स्वागत.
दे पपई घेऊ का?
थोड्याच वेळात या ठिकाणी हायस्कूलचे विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी खरेदीसाठी
<laughs> द्राक्ष कसे? 25ला.
विद्यार्थ्यांना.
बर्फी कितीला आहे?
10 रुपयाला.
10 रुपयाला.
10 रुपयाला किती?
3 3
हा, 3. बर बर बर. लिंबाचा वाटा
5 रुपये आणि 10 रुपये.
5 रुपये आणि 10 रुपये.
5 रुपये आणि शेवग्याची शेंग
10
10 रुपये. आता हे संपल का सगळं बाजारात?
छान छान छान.
10 सगळे घ्या.
ओके. हा ओके. तू काय काय खरेदी केली? <laughs> काय विकतोय?
चिंचा.
चिंचा कितीला?
चिंचा 10ला, 5ला.
10ला ही पॅकेट मोठं, 5ला बारीक ना? बार बार बार. फक्त चिंचाच आहे का? बाकीचं हे संपलं मग आहे का?
मिसळ घ्या मिसळ, 20 रुपयाला एक प्लेट.
आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये सर्व बालचमूंच्या या आनंदी बाजाराचं उद्घाटन झाल्यानंतर या ठिकाणी चांगला प्रतिसाद, विद्यार्थ्यांचं सर्व व्यवहारिक ज्ञान वाढावं याकरता प्राथमिक शाळेने हा उपक्रम हाती घेतलेला आहे. सर्वांच्या ठिकाणी शाळेच्या वतीनं सहर्ष स्वागत.
इडली घ्या इडली, माझ्या मम्मीने बनवलेली इडली घ्या. 10 रुपयाला, 10 रुपयाला 2 इडली घ्या इडली.
या ठिकाणी बाजाराबरोबरच वडापाव, ज्यूस, मंचुरियन, भजीपाव, ओली भेळ, सुकी भेळ यासारखे पदार्थ विद्यार्थी व पालकांनी बनवून आणलेले आहेत. त्याचा सर्व पालकांनी आणि उपस्थितांनी या ठिकाणी आस्वाद घ्यायचा आहे आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रोत्साहित करायचं आहे. पुनश्च एकदा आलेल्या सर्व ग्रामस्थांचं, पालकांचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोर व शाळा व्यवस्थापन समिती खोरच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. धन्यवाद.
ढोकळा घ्या ढोकळा, माझ्या मम्मीने बनवलेला 20 रुपयाचा ढोकळा.
त्याबरोबर तुम्हाला इतर राज्यातील प्रसिद्ध झालेले नाश्त्याचे पदार्थ या ठिकाणी पालकांनी बनवून आणलेले आहेत, त्याचा देखील सर्वांनी या ठिकाणी आस्वाद घ्यायचा आहे.
सरबत घ्या सरबत, गोड गोड सरबत, थंड थंड सरबत, सरबत घ्या सरबत, गोड गोड सरबत, थंड थंड सरबत.
बिल्डर काय घेतलं का नाही?
तिकडे पिशवी.
मम्मीची पिशवी फुल भरली. मोठ्याने अजून. वन्स मोर. वरड. सगळं खापवायचं आज. मोठ वरड. त्यांना काय विकतोय त्यांना? काय?
मिरच्या.
हा, मिरच्या किती?
मिरच्या.
कितीला किती?
15 पावशेर.
15ला पावशेर. अजून अजून काय?
आ वाटाणा.
वाटाणा कितीला?
आ 20 रुपये पावशेर.
कितीला वाटाणा? 20 रुपये पावशेर. अनाऊन्स करायला येतोय बघा.
10 रुपयाला शेंगा घ्या, शेंगा.
शेवग्याची शेंगा म्हण.
शेवग्याच्या शेंगा घ्या, 10 रुपयाला शेवग्या शेंगा. शेंगा घ्या.
नाही. जिलेबी घ्या, जिलेबी.
जिलेबी घ्या, जिलेबी 10 रुपयाला एक. जिलेबी घ्या, जिलेबी 10 रुपयाला एक.
10 रुपयाला एक पाकिट, पाकिट.
10 रुपयाला पाकिट. परत खावा, परत या.
म्हण परत म्हण.
पॅटीस घ्या, पॅटीस, गरम गरम पॅटीस, 10 रुपयाला एक पॅटीस.
खूप गर्दी झालेली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हा, काय काय तुमच्याकडे विकायला?
काकडी आणि गाजर.
कसं कसं दिलं? काकडी कितीला?
20ला अर्धा किलो.
20ला अर्धा किलो. अजून काय काय? अंजीर कितीला?
50ला 1 किलो.
50ला 1 किलो. ओके, घ्या काकी. काय घेतलं तुम्ही?
मी गाजर घेतलं.
हा.
20चा अर्धा.
हा, कढीपत्ता दक्षाकडून घेतला काय कढीपत्ता? हा, नातवाकडून घेतलंय.
खायचं नसतं.
कुठून घेतली द्राक्षे?
हे काय इथं घेतले दुकानात.
हा का?
50 रुपयाचे द्राक्ष आहेत.
हा, 50 रुपयाला द्राक्ष घेतले त्यांनी.
हा, तुम्हाला चावत्यात का?
नाही नाही, दात गेले आमचे.
गेले का?
गेले.
त्याच्यामुळेच तुम्ही काय ना.
घेताय वडापाव घेताय का?
वडापाव ती भजी
आधी भजी पाव कर. काय खाल्ली तू? शिल्लक ठेवली का नाही? ठेवली ना आम्हाला शिल्लक? द्या द्या. ओके.
हा, आणि कसं बांधायचं? बांधायचं असं. तरी आम्ही वाटत नाही, भजी पाव बनत नाही. बिगर वरडता वासानेच माणसं जवळ येते तर वरड.
आणि भेळीचा दिल केलाय. I love भेळ. हा, कितीला आहे मिसळ? 20ला. मम्मी मिसळ खायची का? मिसळ कितीला आहे अंजीर? 20ला एक पॅकेट. आणि काय? आणि ह्याच्यात अंजिराचा जाम. हे कितीला एक बाटली? 40 रुपयाला एक बाटली. आणि त्यात काय? चाट. अरे वा, चाट कितीला? 5 रुपयाला. मी चाटच घेतो. मग
हे दे का भजी पाव.
काय रे, संपलं वय?
काय रे, कसं काय समज?
अरे का जाऊ दे, पाव घेऊन जातो, चहा भर खायला होता. त्याने निम्मे खाल्ले बाबा. हो, तुमचं मंचुरियन संपत आले का? हाय हा, किती
किती आहेत?
बोला बरं. अरे वा वा वा, आपले शिल्लक राहिले थोडं साईडला देऊन टाक.
कसं काय मंचुरियन? दर
यात काही सॉस आणले का?
चटणी आहे बाबा.
सगळ्यांचं खपलं, आता थोडेच कार्यकर्ते राहिले तिथं, एक दोन. आधी बघू रे कसं लागते.
अरे
ग्लास कुठे राहिले? कोण आहे इथं? तू आहे का? काय विषय याचा? किती कसं आहे सांग की, मुद्दा सांग की याचा.
10ला 3.
10ला 3 डाव मिळणार का? आणि 3 बॉल.
नाही, 3 बॉल.
आणि पडल्यावर सगळं पडलं पाहिजे. पडल्यावर काय?
चॉकलेट होय.
पडल्यावर चॉकलेट. बघ हे असा मुद्दा आहे.
आणि विद्यार्थ्यांसाठी शाळेच्या वतीनं गरम गरम पोह्याची सोय केलेली आहे. ते सर्वांनी घेतल्याशिवाय कुणीही या ठिकाणाहून जायचं नाहीये. शाळेच्या वतीनं सर्वांना ही आग्रहाची विनंती.
मम्मीच्या शाळेत आलोय. पॉपकॉर्न पॉपकॉर्न. हे आमचं मम्मीचा टेबल. इथं मम्मी शिकवते पोरांना. सगळे पोरं गेली घरी, एकच स्टुडंट राहिलाय. हॅलो, चला आता पॉपकॉर्न घेऊन जाऊ घरी. विनोदला बोलावलं होतं. विनोदला मी कधी बोलावलं होतं, अख्खा बाजार संपला, अजून येतोयच तू. त्याला पॉपकॉर्न खायला देऊ त्याला.
तर काय
चल धर.
11च विद्यार्थी.
आज आलेले 11 आहेत. चला गाईज, आता आपण जाऊयात घरी. विनोद आला असेल, त्याला जरा चापतो. अहो हे सगळं झालं आलाय का रे?
काय
हो झाला बाजार.
काय आणलं?
आणले पॉपकॉर्न. काय राहिलंच नाही. व्हिडिओ काढायच्या नादात तो जोपर्यंत व्हिडिओ काढतो तोपर्यंत सगळं खपून गेलं, काय राहिलंच नाही. भजी पाव खाऊ म्हणलं, <laughs> पावच शिल्लक राहिले. आता का पाव खाता?
आपल्या काळात नव्हतं का रे असं आठवडे बाजार वगैरे? मजा आली असती.
अरे व्हिडिओ बघ, व्हिडिओ बघ.
अरे पण तुला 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 अक्कल पाहिजे. तुला मी काय म्हणलो होतो, 9ला कार्यक्रम आहे, तू आला किती वाजता?
चहा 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 होता का बाजारात?
11ला. सगळं होतं, चहा भेळ
चहा, भेळ, पोहे,
राहू दे, मी खाल्ली भेळ बाजारातली
पोहे बिये.
बर्फी.
भेळ खाल्ली.
अरे काय पण तू मग तू
काय काय घेतलं?
हे कुठे केले दादी?
काय बाजारात काय काय घेतलं?
थांब, तुला दाखवतो काय काय घेतलं, काय काय घेतलं.
विनयचं सरप्राईज आणलं.
विनोदला सरप्राईज, विनोदसाठी एकच गोष्ट घेतली.
लगेच मागे पळायचं नाही.
ते फक्त पॉपकॉर्न किती?
मग <laughs> 10 रुपये येडे काय, घरी बनवलेले पॉपकॉर्न.
5 रुपये. भेळ भेळ 10 रुपयाला भेळ एवढी होती.
थांब अजून पण आहे. कुठे ठेवले रुपये? एवढं आणलंय, एवढं आणलंय.
काय खायला काय गवत काय लागतंय?
पपई घेतला आता तिथे. आणि दक्ष विकायला होता, दक्षाचं सगळं खपलं.
काय काय कोथिंबीर.
शेवग्या शेंगा हे दक्षानेच विकलं सगळं. लई ढोकळा बर्फी बिर्फी.
काय राव, मला ते खायचं होतं राव मस्त चहा बी पे बी डोसा बिसा होता, मसाला डोसा.
अरे ते तर सोड, चल सगळं होतं. हे म्हणला मसाला डोसा, याला ऐकलं मसाला ढोकळा.
हे हे हे
अरे थांब जर सुट माझं त्याला दे बाबा पहिले, त्याला लागते,
ते त्याला टाक.
भेळ आहे, भेळ.
त्याला लागते पहिले, त्याला दे.
त्याला काय आम्हाला पिक्चर बघताना खायचं ते.
पिक्चर बघताय खायचे म्हणून आणले आम्ही. तर मित्रांनो अशा पद्धतीचे होता छोट्या मुलांचा क्यूट असा बाजार. तर तुम्हाला कसा वाटला मित्रांनो आजचा व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पाहत राहा प्रतीक गाडे व्लॉग्स. धन्यवाद. आणि आमच्या लाईट मनसाठी एकदा thank you.